दरम्यान यावर स्थानिक भाजपचे आमदार Sanjay Upadhyay काय म्हणतात तेही पाहूया.
गंभीर प्रकरण समोर आलेलं आहे. या ठिकाणी Live-in relationship बरोबर एग्रीमेंट देखील केलेला आहे आणि मुलगी हिचा शोध सध्या तिचे कुटुंबीय घेत आहेत. आपण देखील पाठपुरावा करत होतात, काय नेमकी वस्तुस्थिती आहे?
एकटी महिला आहे, ती बोलली माझी मुलगी एका मुस्लिम युवकाबरोबर लिव्ह-इन रिलेशनशिपमध्ये आहे. मी तिला सांगितलं ती स्वतःहून गेली आहे, आपण काय करू शकतो? तर ते बोलले मी समजवण्याचा प्रयत्न केला तर मुलगी परत येऊ शकते, आपण प्रयास करा. मी विश्व हिंदू परिषदचे कार्यकर्त्यांना विनंती केली, त्या लोकांनी जाऊन त्या मुलीला परत आणलं आणि तेव्हा समजलं की अशा प्रकारे एग्रीमेंट करून या मुलीला पळवलं गेलं आहे.
तर मुलीचं लग्न नाही झालंय, मात्र हा एग्रीमेंटद्वारे तिला बांधण्याचा प्रकार होतोय. हा
ॲक्च्युली कुठल्याही लग्नात लग्न झाल्यानंतर त्या मुलीचं आपल्या नवऱ्याच्या प्रॉपर्टीवरती अधिकार प्रत्येक धर्मातच आहे, पण फक्त मुलीचं शोषण करायचं असाच हा एग्रीमेंट आहे. आम्ही दोन प्रयत्न केले, मुलीला आणला, मुलीला समजवला, पण मुलगी त्यांच्या प्रभावात आहे आणि अशा प्रकारे एग्रीमेंट करणं आणि हे करून मुलीचं धर्मांतरण करणं हे चुकीचंच आहे आणि याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
या संदर्भात कडक कायदा आणावा आणि असे प्रकार रोखण्यासंदर्भात पावलं उचलणं गरजेचं, अशी प्रतिक्रिया आपल्याला उपाध्याय सरांनी दिलेली आहे. म्हणजे जर्नलिस्ट मनोज जयस्वालसह मी Suraj Sawant, ABP Majha, Mumbai.